लहान मुलांना डब्यामध्ये काय द्यायचं, प्रत्येक आईला हा पडलेला प्रश्न असतो. तर त्याचंच सोल्युशन, त्याच अनुषंगाने आज आपण एक रेसिपी तयार करणार आहोत. अतिशय झटपट बनवून तयार होते आणि चविष्ट होते. लहान मुलांचा डब्बा रिकामा परत येईल ह्याची खात्री आहे. आज आपण करणार आहोत दुधी भोपळ्याचे मुटके. अतिशय चवदार होतात, झटपट बनवून तयार होतात, घरच्याच साहित्यात बनवून तयार होतात. घाईच्या गडबडीमध्ये, सकाळच्या गडबडीत तुम्ही अगदीच हे करू शकता. तर अतिशय बघू शकाल जाळीदार झालेले आहेत, अतिशय सुंदर झालेले आहेत. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. तर हे दुधीचे मुटके कसे करायचे पटकन त्यासाठी रेसिपीला सुरुवात करूयात. लहान मुलांना डब्यामध्ये अगदीच वेगवेगळे व्हेरिएशन्स हवे असतात. तर आज आपण करणार आहोत दुधी भोपळ्याचे मुटके. तर इथे एक दुधी भोपळा घेतलेला आहे, पण हा संपूर्ण मी वापरणार नाहीये. तर ह्याच्यामधला फक्त पावच मी दुधी भोपळा इथे घेतीये. तर पाव दुधी भोपळा आपण सुरुवातीला चिरून घेऊयात. हे बघा, एवढाच घेणार आहे. आता सुरुवातीचं ह्याचं देठ किंवा टोक काढून घेऊयात. त्यानंतर ह्याची सालं काढून घेऊयात. मस्त दुधी भोपळ्याच्या सालींची चटणीसुद्धा अतिशय सुंदर लागते. तर आता दुधी भोपळ्याची सालं काढून झाली की हा व्यवस्थित आपल्याला खिसणीच्या साहाय्याने खिसून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने. खूपही जाडसर खीस करू नका, मध्यम आकाराची जी खिसणी येते त्यांनीच खिसून घ्यायचं आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही हा दुधी भोपळा मी व्यवस्थित इथे खिसून घेतेय. मस्त. तर दुधी भोपळा व्यवस्थित खिसून झालेला आहे. तर आता एक बोल घेतलाय, त्यामध्ये अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घालायचं. त्यानंतर पाव वाटी इथे बेसनाचं पीठ किंवा बेसन घालायचं आणि साधारण 2 टीस्पून यामध्ये मी बारीक रवा घालतेय, जो 0 नंबरचा रवा येतो तोच घातलेला आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार लाल तिखट घालायचं, तुमच्या मुलांना कितपत तिखट आवडतं त्या हिशोबाने. पाव चमचा हिंग घालायचा. त्यानंतर पाव चमचाच गरम मसाला यामध्ये मी घालतीये. 1 चमचा यामध्ये धनेपूड घालायची, 1 चमचाच आलं आणि लसणाची पेस्ट घालायची किंवा खलबत्त्यात आलं लसूण ठेचून घ्यायचं आणि घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचा इथे मी आमचूर पावडर घालतीये. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला घाला किंवा लिंबाचा रस जरी घातला तरीसुद्धा चालू शकतं. हे मिक्स करून झालं की यामध्ये खिसून घेतलेला दुधी भोपळा आपल्याला घालून घ्यायचा आहे.
मस्त सर्व मिक्स करून घेऊयात आणि अजिबातही यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाहीये. दुधी भोपळ्यामध्ये जेवढं पाणी आहे त्याच्यामध्येच हे पीठ भिजवून तयार होतं. तर बघू शकाल पाण्याचा अजिबातही वापर न करता मी हे दुधी भोपळ्याच्या पाण्यामध्येच व्यवस्थित मिक्स करून घेतेय. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची भरपूर, मिक्स करून घेऊयात आणि पाणी न वापरता व्यवस्थित हे आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. बघू शकाल इथे तुम्ही व्यवस्थित हे अशा कन्सिस्टन्सीचं मौसूद पीठ इथे मळून तयार केलेलं आहे. तर आता एक चाळणी घ्यायची, चाळणीला एक चमचाभर तेल लावून घ्यायचं आहे, ग्रीस करून घ्यायचं आहे. तुम्ही स्टीमरमध्ये केलं तरीसुद्धा चालू शकतं, पण मी कढईमध्येच करतेय. तर चाळणीला तेल लावून झालं की ह्याच्यामधून छोटे छोटे आपल्याला गोळे काढायचे आहेत या मिश्रणाचे आणि अशा पद्धतीने सिलेंड्रिकल आकाराचे आपल्याला मुटके तयार करून घ्यायचे आहेत. बघू शकाल इथे तुम्ही अशा पद्धतीने मस्त. आणि हे मुटके आपल्याला ग्रीस केलेल्या चाळणीवरती ठेवून घ्यायचे आहेत. ते चाळणीला तेल लावणं अतिशय गरजेचं आहे, नाहीतर मुटके चाळणीला चिटकून बसण्याची शक्यता असते. मस्त दुसरा पण मुटका मी करून घेतलेला आहे आणि हा तिसरा सुद्धा करून घेतेय. तर सर्व मुटके इथे मी चाळणीवरती ठेवून घेतलेले आहेत. गॅसवरती कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी आधीच मी ठेवलेलं होतं. तर बघू शकाल इथे तुम्ही पाण्याला छान अशी खळखळून उकळी देखील आलेली आहे आणि वाफही मस्त व्यवस्थित येतेय. तर आता ह्या कढईवरती आपल्याला ही जी आपली मुटक्यांची चाळणी आहे ती घालून घ्यायची आहे, ती ठेवून घ्यायची आणि यावरती आता झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून व्यवस्थित मीडियम आचेवरती साधारण 12 ते 15 मिनिटं हे मुटके व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहेत. तर साधारण 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत, हे वाफवून घेतलेले आहेत मीडियम आचेवरती. आता चेक करूयात आपण. आहा, काय सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त व्यवस्थित हे मुटके आपले शिजलेले आहेत, अजिबातही हाताला पीठ कुठेही लागत नाहीये आणि सुरी घालून बघितली तर क्लीन येते, म्हणजेच आपले मुटके व्यवस्थित इथे वाफवून तयार झालेले आहेत. तर तिन्ही मुटके व्यवस्थित वाफवले गेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही मस्त. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता हे मुटके व्यवस्थित आपल्याला संपूर्ण गार करून घ्यायचे आहेत आणि मगच आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. पण थोडेसे कोमटसर आहेत, पण मी कट करते तुम्हाला दाखवण्यासाठी. तुम्ही संपूर्ण गार करा आणि मगच कट करून घ्या. तर बघू शकाल काय सुरेख दिसतायत आणि किती पोरस झालेले आहेत आणि जाळी बघू शकाल आतपर्यंत किती सुंदर आलेली आहे. अशाच पद्धतीने सर्व इथे मी ह्याचे कट तयार करून घेतलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. छोटे छोटे पीसेस मुलांना खायला अतिशय म्हणजे त्यांना सोयीस्कर पडतं, म्हणून असे छोटे छोटे पीसेस करून घ्या. मस्त काय सुरेख दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही.
तर आता अजून ह्याची चव छान वाढावी ना, तर काय करायचं, पॅनमध्ये 1 चमचाभर फक्त तेल गरम करायचं. त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडायला लागली की अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं पण मस्त फुलून द्यायचं. त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची. त्याच्यानंतर 1 मोठा चमचा इथे आपल्याला तीळ घालायचे आहेत. आणि हे जे आपण मुटके किंवा कट करून घेतलेले मुटके आहेत तर हे ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे या फोडणीमध्ये. अतिशय सुंदर लागते चव जेव्हा तुम्ही फोडणीमध्ये घालाल. हे मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि व्यवस्थित टॉस करून घ्यायचं आणि व्यवस्थित म्हणजे बाहेरची साईड कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित हे परतून घ्यायचे आहेत. तर बघू शकाल काय सुंदर दिसतायत रंग, टेक्स्चर. मुलांना असे छोटे छोटे पौष्टिक पदार्थ अगदीच तुम्ही करून देऊ शकता, मुलांना नक्कीच आवडतील. तर बघू शकाल काय सुरेख दिसतायत आणि क्रिस्पी झालेली आहेत बाहेरून. वरतून भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर पेरून घ्यायची. आहा, काय सुंदर दिसतायत, मस्त. तर मुलांच्या डब्यासाठी अगदीच हे मुटके तुम्ही करू शकता, मुलांना नक्कीच आवडतील. तर आता परतून झाले की एका प्लेटमध्ये हे मुटके आपण काढून घेऊयात. मस्त. लहान मुलांना दुधी भोपळा अतिशय पोषक आहे किंवा उपयुक्त आहे खाण्यासाठी. लहान मुलं अशा भाज्या खात नाहीत, तर तुम्ही अगदीच असा प्रकार करून देऊ शकता, जेणेकरून त्यांच्या पोटामध्ये वेगवेगळ्या हेल्दी भाज्या जातील. तर इथे आपले मस्त असे चटकदार दुधी भोपळ्याचे मुटके बनवून तयार आहेत. काय सुरेख दिसतायत, जरूर करून बघा, मुलांना नक्कीच आवडतील. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.